नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज दहा जुलै दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनी धरणाच्या टक्केवारीमध्ये किती वाढ झालेली आहे आणि दौंडमध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये काय बदल झाला आहे का आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस किती झा झाला आहे, त्याचबरोबर वरील जी एकोणीस धरणं आहेत उजनी धरणाच्या वरील, त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामुळे मध्ये झालेल्या पावसामुळे त्या धरणात किती टक्के पाणी वाढ झाली आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चार सत्याऐंशी पॉईंट सातशे साठ मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार दोनशे सत्तेचाळीस पॉईंट एकोणतीस दशलक्ष घनमीटर अर्थात चव्वेचाळीस पॉईंट झिरो चार टी एम सी. तर उपयुक्त साठ्यामध्ये आणखीही मायनस साठ्यामध्ये मायनस पाचशे पंचावन्न पॉईंट बावन्न दशलक्ष घनमीटर अर्थात एकोणीस पॉईंट बासष्ट टी एम सी, म्हणजेच आज आणखी अद्यापर्यंत एकोणीस पॉईंट बासष्ट टी एम सी एवढा पाणीसाठा आपल्याला भरणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलं धरण प्लसमध्ये येईल. तर <clears throat> उजनी धरणाची टक्केवारी बघितली तर काल सदतीस पॉईंट पंच्याहत्तर होती, आज छत्तीस पॉईंट बासष्ट टक्के आहे मायनसमध्ये, म्हणजेच जवळपास एक ते सव्वा टक्के पाणी काल गेल्या चोवीस तासामध्ये वाढलेलं आहे, म्हणजे जवळपास अर्धा टी एम सी पाण्याची वाढ कालच्यापेक्षा झालेली आहे. तर सध्याला उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, म्हणजेच आतापर्यंत दोनशे चाळीस मिलीमीटर एवढा पाऊस आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडलेला आहे. आणि बाष्पीभवनाचा वेग बघितला तर तो तीन पॉईंट सहासष्ट होता, तो आज जरा थोडासा वाढलेला आहे, तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशीपर्यंत गेलेला आहे. तर दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये थोडीशी घट झालेली आहे. काल सात हजार आठशे चव्वेचाळीस क्युसेक असणारा विसर्ग आज सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्युसेकचा विसर्ग झाला आहे, म्हणजे तो उजनी धरणाच्या दिशेने येतो आहे. तर उजनी धरणाच्या वरील धरणं जे आहेत एकोणीस धरणं, त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेले दोन तीन दिवस झाले बऱ्यापैकी पाऊस पडतोय. पावसाची आकडेवारी चांगली आहे. एका दिवसात जवळपास चाळीस चारशे चाळीस मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. त्यामुळे त्या धरणापैकी काही धरणाची पाणी पातळी वधारली आहे, वाढली आहे. ज्या धरणाची पाणी पातळी सगळ्यात जास्त आहे त्याची आकडेवारी आपण देतोय. त्यामध्ये येडगावमध्ये तीस पॉईंट नव्वद टक्केपर्यंत धरण आलेलं आहे, कलमोडमध्ये सदतीस पॉईंट नव्वद टक्के झालेलं आहे, तर वडिवलेमध्ये एकावन्न पॉईंट चार, कासारसाई म्हणजे अठ्ठावीस पॉईंट एकवीस, पानशेतमध्ये तीस पॉईंट पंच्याऐंशी आणि खडकवासलामध्ये चोपन्न पॉईंट एकोणचाळीस टक्के एवढी झालेली आहे. तर नीरा बेसिनमध्ये असलेली जी पाच धरणं आहेत त्यापैकी गुंजवणी तीस पॉईंट चौसष्ट आणि वीर अठ्ठावीस पॉईंट झिरो सात, म्हणजेच आतापर्यंत उजनीच्या वरील असणारी जी एकूण धरणापैकी केवळ दोन धरणांनी पन्नास टक्केची आकडेवारी पार केलेली आहे. परंतु येत्या काही दिवसात पावसाने अशी साथ दिली तर ही धरणं शंभर टक्के भरतील अशी आशा आहे. तर वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही पाऊस चालू आहे. काही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये थोडासा कमी असेल, काही ठिकाणी जास्त आहे. परंतु ह्या पावसामुळे त्या धरणाची पाणी पातळी वाढून त्या धरणातून विसर्ग चालू जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्या उजनी धरणाची टक्केवारी वेगाने वाढणार नाही. परंतु भविष्यामध्ये असा पाऊस पडेल आणि आपल्या उजनी धरणाची जी आकडेवारी आहे, टक्केवारी आहे ती वधारेल, आपलं उजनी धरण भरलं अशी आशा आहे. उजनी धरण <clears throat> मधील सर्व माहितीसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.